Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
भाजपाचे सर्व उमेदवार बहुमतांनी निवडून आणा, मंत्री जयकुमार गोरेंचं म्हसवड इथं आवाहन. म्हसवड नगर परिषद निवडणूक लागली असून लोकनियुक्त नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरेंच्या हस्ते म्हसवड तालुका माण इथं करण्यात आला. नामदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या प्रमुख उपस्थितीत म्हसवड नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस भारतीय जनता पक्षाच्या लोकनियुक्त नगराध्यक्षपदाच्या उमेदवार पूजा सचिन विरकर आणि नगरसेवक पदाच्या सर्व उमेदवारांच्या प्रचार शुभारंभाची भव्य सभा म्हसवड इथं पार पडली. भाजपच्या थेट नगराध्यक्षासह सर्व उमेदवारांना बहुमतानं विजयी करण्याचं आवाहन नामदार जयकुमार गोरेंनी उपस्थितांना यावेळी केले. ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून म्हसवड शहराकरता कोट्यवधी रुपयांचा विकास निधी उपलब्ध करण्यात आला असून यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, बहुउद्देशीय हॉल, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पूर्णाकृती पुतळा स्मारक, महात्मा फुले चौक सुशोभीकरण, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, मुस्लिम समाज मंदिर, संतसेना महाराज समाज मंदिर, सनगर समाज मंदिर, सांस्कृतिक भवन, म्हसवड बस स्थानक, नागोबा मंदिर सभागृह, सांस्कृतिक भवन, नागरिकांना चोवीस तास पाणीपुरवठा करणारी योजना अंतर्गत रस्ते यांसारखं कोट्यवधी रुपयांचे अनेक विकासकामं प्रकल्प सुरू असून बहुतांश विकास कामं पूर्ण झालेली आहेत. मुंबई बँगलोर इंडस्ट्रीयल कॉरिडॉर अंतर्गत म्हसवड परिसरात एम I D C प्रस्तावित आहे. या एम I D सीला चालना देऊन म्हसवड शहर व परिसरातील क्षेत्राचं योग्य नियोजन करून जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. त्यामुळे नागरिकांनी आपली जबाबदारी समजून घेत आपल्या भारतीय जनता पक्षाचे सर्व उमेदवार बहुमतांनी निवडून आणण्यासाठी ताकदीनं काम करावे असं आवाहन ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी प्रचार सभेत केले. दरम्यान प्रचार सभेच्या प्रारंभी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, भाजपा राज्य कार्यकारिणी सदस्या सोनिया गोरे यांच्यासह भारतीय जनता पक्षाच्या थेट नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या सर्व उमेदवारांनी ग्रामदैवत सिद्धनाथ आणि जोगेश्वरी मातेचं दर्शन घेऊन विरोधकांचे सर्व डाव उधळून लावत यंदाच्या निवडणुकीत म्हसवड नगर परिषदेला विकासाच्या नवीन मार्गावर नेण्याचा संकल्प यावेळी दृढ केला. यावेळी विजय सिन्हा, माजी सभापती शिवाजीराव शिंदे, सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे, संचालक संजय काका गांधी, डॉक्टर प्रमोद गावडे, माण तालुका भाजपा अध्यक्ष प्रशांत गोरड, शंकर शेठ विरकर, माजी नगराध्यक्ष नितीन दोशी, ॲडव्होकेट दत्तात्रय हांगे, भागवत अण्णा नानासाहेब दोलताडे, डॉक्टर बाबासाहेब दोलताडे, अप्पासाहेब पुकळे, बाळासाहेब मासाळ, डॉक्टर वसंत मासाळ, बाळासाहेब माने, लुणेश विरकर, नारायण मासाळ, सचिन विरकर, बाळासाहेब मुलानी आदींसह अनेक मान्यवर, सर्व उमेदवार, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, युवा कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.